नमस्कार, आज आपण इथे 46 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर 1 मीटर कापड घेतलेला आहे, साधा ब्लाऊज आहे. आता आपण इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून घेऊया. इथे मी कापड फोल्ड करून ठेवलेलं आहे, बंद बाजू आपल्या साईडला घ्यायची. आता इथे मी ब्लाऊजचे पूर्ण उंचीचे माप टाकून घेते. तर ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन मी 15 इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे शोल्डरचे माप टाकायचे आहे. तर शोल्डर मी इथे 5.5 घेतलेली आहे. गळ्याची उंची 10.5 इंच आहे. जेवढा गळा डीप असेल तेवढे शोल्डर कमी घ्यायचे. इथे मी मुंड्याची उंची 6 इंच घेतलेली आहे. आता इथे मी छातीचे माप टाकून घेते. तर छाती 46 इंच आहे, त्याचा चौथा 11.5 इंच अधिक 2 इंच शिलाईसाठी घेतलेले आहे. इथे मी कमरेचे माप टाकून घेते. तर कमर 39 इंच आहे, त्याचा चौथा 9.75 इंच अधिक टक्ससाठी 1 इंच आणि शिलाईसाठी 2 इंच घेऊन इथे मी लाईन टाकून घेते. इथे मुंड्यासाठी मी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे मी गळ्याची रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि शोल्डरच्या साईडहून गळ्याच्या साईडला 0.25 इंच, खालच्या साईडला क्रॉस देऊन घ्यायचे. त्याच्यामुळे आपले फिटिंग बराबर बसते गळ्याची शोल्डरचे. इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंची 10 इंच आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन मी 10.5 इंचावर माप टाकून घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. इथे टक्ससाठी रुंदी 5 इंच आणि उंची 5 इंच घेतलेली आहे. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकून घ्यायचे. इथे मी पिन लावून घेते. आपले जे कटिंग झालेले आहे ते आहे तसेच ठेवून घ्यायचे आणि साईडून चॉकने ड्रॉ करून घ्यायचा.
हा, तिथे जाऊन बसणार.
तुकडा कटोरी ब्लाऊज आहे, तर मी इथे तुम्हाला आज दाखवणार आहे की तुकडा कटोरी ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे, कटोरी कशी वाढवून घ्यायची ते पाहणार आहोत.
हा, आता गाडीच्या खाली जातील मग. हा हा, तेच. हा, तेच ना. नाही, आज मी माझं तेच झालं.
इथून मी शोल्डर 5.5 इंच घेतलेली होती आणि मुंड्याची उंची 6 इंच,
मी आता डब्यावर बसून डायरेक्ट त्याच्यामध्ये बसून तर तेच नाही, डायरेक्ट डब्यामध्ये दिलं. हा.
गळ्याची रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे. पुढच्या गळ्याची उंची आहे 6 इंच, तर अर्धा इंच घेऊन मी 6.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे.
हा, चालेल. आता काय माझ्याकडे प्लेट्स वगैरे आहेत ना, पहिलं जेवण
इथून 1.25 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि मुंड्याच्या साईडहून आतल्या साईडला 0.25 इंच घेऊन खालच्या साईडहून आतल्या साईडहून अर्धा इंच जास्त घेऊन गोलाई देऊन घ्यायची. आता इथे मी योगपट्टीचे माप टाकून घेते, तर योगपट्टी मी 3 इंच आणि बगलच्या साईडहून 2.5 इंच घेतलेले आहे. पुढच्या साईडला अर्धा इंच घेऊन क्रॉसमध्ये आकार देऊन घ्यायचा आणि
करायची ना इथे आणि साहित्य दिलं दादा
कटोरीची रुंदी मी 6.5 इंच घेतलेली आहे आणि मुंड्याच्या साईडहून 2.25 इंच. इथे मी योगपट्टी वाढवून घेते, तर मी खालच्या साईडला 1 इंच घेऊन
आतमध्ये तुमच्या तिकडे जागा पण भरपूर आहे.
लाईन टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे कटोरीचे माप टाकायचे आहे, तुकडा कटोरीचे. तर इथे कटोरी आपली आहे ती मोजून घ्यायची. इथे 8.25 इंच आलेली आहे पूर्ण आणि त्याचा तिसरा भाग काढायचा. कटोरीची गोलाई 8.25 इंच आलेली आहे, त्याच्यामधून आपल्याला इथे तिसरा भाग काढून घ्यायचा आणि आपला जो कटोरीचा दुसरा भाग येतो तो तिथे चॉकने मार्क करून घ्यायचे. दुसरा भाग इथे 5.25 इंच आलेला आहे आणि इकडच्या साईडहून मी 2 इंच घेते. आता इथे आपल्याला कटोरीचा मध्य काढून घ्यायचा, त्याच्यानंतर वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आहे
हा, बरोबर.
आणि इथे गोलाई देऊन घ्यायची.
आता जरा करते, असंच करते. लक्ष करायला.
हा सगळं
गळ्याच्या साईडला गोलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे मी कटिंग करून घेते.
हा बरोबर. हो. हा ते तरी. हा. हो, चालेल चालेल, असंच करू. घाण पण नाही त्यांना वाटणार. हो हा. अरे तुमच्याकडे डब्बा असेल ना, तो आता डब्बा वगैरे त्याच्यामध्ये पाणी वगैरे फक्त एक बाजूला ठेवा किंवा पाणी द्यायला त्यांना आहे का तिकडे पाणी द्यायला? आहे वाटतं बाहेर बाहेर आहे ना, एकदम दुकानाच्या समोर एक मोठं हे आहे ना पाण्याचं.
आता आपण इथे कटोरीवर जे ड्रॉ करून घेतलेले आहे चॉकने ते कटिंग करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कटोरी वाढवून घ्यायची आहे.
हा हा, बरोबर.
ते पाहणार आहोत कसे वाढवायची ते.
हा, चालेल चालेल. चालेल. हा हा, चालेल चालेल, असं करू. आता जाते रोज असं जाते. नाही, आज तेच ना, मला बोका वगैरे सगळे छोटे आणि सुट्टी घेतली आज.
1 मीटर कापड होता तर आपल्याला इथे कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि ह्या कपड्यामध्ये आपल्याला इथे स्लीव्ज ही कटिंग करायची आहेत.
नाही मग आता काय करू, मग याला सोडायला मेन तर हा आहे ना.
तर स्लीव्जसाठी कापड कमी पडणार आहे. इथे आपले जे कटिंग आहे कटोरीचे ते ठेवून साईडहून चॉक मारून घ्यायचा.
हा, ते आता इथे आले ना माझ्याकडे, तसेच बोलणार कसं इथे म्हणजे माझ्या रश्मीनगरच्या आतमध्ये आहे ना. हा हा, नाही नाही, आपण ऑटोमध्ये जाताना मी दाखवलं ना, हा
त्याच्यानंतर आपला जो दुसरा भाग कटोरीचा आहे तो ठेवून घ्यायचा. मधी दोन्ही कटोरीच्या मधी 1 इंच गॅप आला पाहिजेत. 1 इंच इथे वाढवून घ्यायचे शिलाईसाठी.
हा, तसं करू शकते आणि त्याचं पण अजून झालं नाही ना, तर तो शिकला तर मग दोघांना सोडायला तर बरं. हा हा हा. हो हो, चालेल चालेल, तसंच करू. हा.
इथे मी 1.5 इंच खालच्या साईडला वाढवून घेतलेले आहे आणि इकडून 1.5 इंच, दोन्ही साईडहून 1.5-1.5 इंच वाढवून घ्यायचे. त्याच्यानंतर इकडून मी अर्धा इंच घेतलेले आहे आणि गळ्याच्या साईडहून 0.25 इंच. आता आपल्याला इकडे आहे तसंच रेष टाकून घ्यायची. त्याच्यानंतर कटोरीच्या इकडच्या साईडहून गोलाई देऊन घ्यायची आहे. इथून मी 1.5 इंच घेते टक्ससाठी. ही आपली कटोरीची टक्स झालेली आहे तयार. आता इथे तुम्हाला मी दाखवते की दोन्ही कटोरीचे जे आपण तुकडे केलेले आहेत त्याच्यामध्ये दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड आला पाहिजेत. शिलाई करतेवेळी जो मधला कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे तो शिलाईमध्ये जाईल. इथे तुकडा कटोरीचे कटिंग झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आता आपल्याला इथे स्लीवचे कटिंग करायचे आहे. तर स्लीवसाठी कापड कमी पडतो, तर मी ते आधी पेपरवर कटिंग करून घेणार आहे. तर स्लीवची उंची आहे 4.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच जास्त घेऊन मी इथे 6.5 इंचावर माप टाकून घेते, सॉरी 5.5 इंचावर. आता आपल्याला इथे पाठीमागच्या भागाचे मुंड्याची गोलाई येते ते मोजून घ्यायचे आहे. 13 इंच आलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच कमी घेऊन स्लीव्जवर माप टाकून घ्यायचे. इथून मी 1 इंच घेतलेले आहे.
इथून मी 3.5 इंचावर माप टाकून घेते, 3 इंचावर, आणि इकडून 1.5 इंच घेते. वरच्या साईडून गोलाई देऊन घ्यायची आणि आतल्या साईडून अर्धा इंचाची गोलाई देऊन घ्यायची. बिना अस्तरचा ब्लाऊज पीस आहे, तर आपल्याला इथे स्लीव्जला खालच्या साईडून 1 इंचा 1.5 इंचाची पट्टी जोडून घेऊन खालच्या आतल्या साईडला मोडून घ्यायची आहे. इथून खालच्या साईडला आपल्याला कापड एक्स्ट्रा जोडून घ्यावा लागेल. इथे कापड आपल्याला जोडून घ्यावा लागेल. इथे स्लीवचे कटिंग झालेले आहे. इथे मी पाठीमागच्या भागावर जो गळा काढून घेतला होता तो कट करून घेते. इथे ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.